हॅलो.
ओए कदम, ओए सत श्री अकाल, ओए शेर खान बात करिया सी, ओए गणपति बाप्पा मोरिया।
ओए बाप्पा मोरिया ओए.
ओए कदम, ये पह का चक्कर छोड़ के टीवी शीवी च लग गया ओए.
ओए हाजी हाँ बेटे देना आल ओए.
हाजी गल सुन, ये सेंसेक्स जो हैगा वो 300 पॉइंट के ऊपर चढ़ गया है, तो तुहाडा जो रिलायंस का शेयर है वो बेचने का करेक्ट टाइम है. तू क्या है तो बेच दू.
अब बैच दो ओए, बैच दो.
ओए कदम का रिलायंस बेच दो ओए.
ओए रुको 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 रुको, हेलो हेलो हेलो, बेचो मत, हेलो शेरखान जी काके
हाँ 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 ओए रुक जाओ ओए.
बेचे आसी तो नहीं?
नहीं नहीं
ओए
ओए तेरा शातिर दिमाग है, फ्यूचर प्लानिंग है, शाइनिंग है.
ओए चंगा ओए.
ये फ्यूचर प्लानिंग से याद आया, तो अड्डे एक पॉलिसी थी मेरे पास, वो मैच्योर्ड हो गई है.
ओए कौन सी पॉलिसी ओए?
ओए खोतिया भूल गया, राहुल का पहला जन्मदिन था, तू मेरे पास आया था और राहुल के नाम से एक पॉलिसी निकाली थी और कहा था कि राहुल जब 25 साल का हो जाएगा तो उसके हाथ में सारे पैसे दे दूंगा. ओए 25 लाख का अमाउंट है ओए.
क्या?
हाँ जी हाँ, ऐसे कैसे भूल सकता है? तो तू एक काम कर, गेम शो खत्म होने के बाद मेरे पास आ जा, चेक कर ले ले और राहुल के हाथ में दे दे और उसके ही स्टाइल में उसको बोल दे, भाई जा राहुल जा, जी ले अपनी जिंदगी. हेलो हेलो, और रख दिया, thank you बोले बिना ही रख दिया.
बाळा, शेरखान अंकलचाच फोन होता ना रे?
काय म्हणाले ते?
रिलायन्सचा शेअर विकायला सांगत होते, मी म्हणालो नंतर विकूया.
हा, आणि काय म्हणाले?
एक पॉलिसी मच्युअर झाली आहे.
हा, अहो ऐकलं का?
आई, ज्यांनी ऐकायला पाहिजे होतं त्यांनी ऐकलंय. I am sorry बाबा, मी नाही समजू शकलो तुम्हाला. मला नेहमी वाटायचं माझ्या बाबांना माझ्या फ्युचरची काहीच पडलेली नाहीये, पण तुम्हाला माझ्या फ्युचरची तेव्हा पडली होती जेव्हा माझं काही फ्युचरच नव्हतं.
कशी दिसते मी?
फटँग.
फट्यांग. मला माहिती होतं मी फट्यांग दिसणार, म्हणून मी घालत नव्हते आधीच. मला नाही
आंटी.
आई आई, आता श्रुते श्रुते श्रुते,
मार माझ्यासोबत.
अशी घुसली एका पाटात अशी.
काय ग, काय झालं?
मामा, फटांग म्हणजे कडू.
ओ ग, कडक.
कडक
पण बाळा मला हे खूप हे होतंय, म्हणजे मला चिकट
सॉलिड दिसतेस तू आई. बाबांनी तुला बघितलं ना ते पण म्हणतील, तेरे दिल में मेरी सांसों को पनाह मिल जाए, तेरे इश्क में मेरी जान. अगे काय करतेस आई, काय चाललंय? फना नाही पन्हा विकतेस असं वाटतंय आता.
असं.
मिस्टर कदम, विनोद चांगला होता.
हाय ना, यांना ना बापाच्या विनोद बुद्धीची कदर नाहीये, तुम्हाला सांगतो.
मिस्टर कदम, या गेम शोचे नियम आणि अटी गॉडफादरला माहीत आहेत, तरी सुद्धा मला पुन्हा का सांगितलात?
सॉरी.
माफ करा.
हा माझा विनोद होता.
जोक होता, विनोद होता. अगं
ए गॉडफादर, एवढं हसवाल, मारू
बाबा
मारू तुम्हाला.
बाबा
ग बाई, हसून हसून तर माझ्या पोटातच दुखायला लागलं.
ए तुडू
बाबा,
लाताडू तुम्हाला.
कदम फॅमिली
हा हा गॉडफादर.
हो नाही नाही
एवढा पण नव्हता.
नाही नाही होता गॉडफादर, तुम्ही कॉमेडी आहात, फक्त तुम्हालाच माहित नाहीये.
खरे.
आपण गॉडफादर पुढे काय करायचंय? हॅलो ए गॉडफादर, आगे क्या करने का है?
हा बोला बोला, अजून अजून हिंदीची सक्ती करा मस्त. मराठीत बोला ना.
मराठीत बोला ना.
अरे वो सुन रहे नहीं. हॅलो, गेले का?
गेले वाटतं, जाऊ दे.
हा उठूया,
मग उठूया काय?
हा मग उठूया.
चला, पण करायचं काय ते सांगितलंच नाही ते.
चला, काय माहितीच नाही.
तुम्ही जाऊ शकता.
पण तिथे कुठे? अरे बापरे, देवा,
ए हॅलो हॅलो, अरे जाऊ शकता पण पुढे काय करायचंय? ए गॉडफादर, ए हॅलो, ए भाई आगड શું કરવાનું?
का गुजराती?
अरे तो उत्तर दे.
मराठीत बोला ना.
कोण गुजराती?
हॅलो, ए आगे की करेंदा?
अरे का पंजाबी?
ए थोडा देश में सुस ए रे,
ही कुठली भाषा आहे ही?
ते उत्तरच देत नाहीये ते. हॅलो, ते
सकाळ झाली नाही की तुमचे सगळ्यांचे माझ्या नावाने नुसते बोंबाबोंब सुरू होते. संध्या हे दे, संध्या ते दे, आई हे दे, आई ते दे.
बरं माझा टिफिन दे.
नाहीये तयार टिफिन. आजच्या दिवस कॅन्टीन मधलं जेवण. काय एक दिवस बाहेरचं खाल्ल्याने काही तब्येत बिघडणार आहे का हो तुमची? तसंही सकाळी मला उठायला पण उशीर झालाय जरा.
मग कोण सांगतं रात्री 2-2 वाजेपर्यंत त्या सासवा सुनाच्या सिरियल बघायला का? बाहेरचं खाऊन कोण अवस्था बघ काय झाली आहे. मिशी आणि मी एकत्र वाढतोय,
माझ्यामुळे होतंय.
मग कोणामुळे होतोय तू?
ए लैला मजनू, शांत बसा ना यार.
काय सकाळ सकाळ झोपूही देत नाही. शटअप यार गाईज.
पहिली गोष्ट, ही बापाला गाईच बोलली. दुसरी गोष्ट, तोंडावर शटाप बोलली आहे. ही कार्टी अजून का झोपली आहे?
तिलाच विचारा ना हो, रात्र रात्रभर काय त्या मोबाईल मध्ये टाकटूक टाकटूक करत बसलेली असते, तिचं तिला माहिती. उठ म्हणावं, कमरेला बाम चोळून दे.
ए श्रुती, उठ.
नाही ना.
10 वाजले, कॉलेजला कोण तुझा बाप जाणार?
आ तुम्ही जा डॅड.
बाहेर पड घरात ना, म्हणजे तुला कळेल बाहेर महागाई किती वाढली आहे. अरे सोन्याचा भाव आता 1 लाखावर गेलाय. तो कांदा कधी 100 कधी 50, कधी 100 कधी 50. ती मोलकरीण पहिली 1800 घ्यायची, आता 3600 घेते. आणि तू आहेस की
25 वर्षांचा घोडा झालायस तरी अजून घरातच आहे. सकाळी उठायचं, गिळायचं, बाहेर जायचं, नौटंकी करायची, घरी यायचं, गिळायचं, झोपायचं, बास. 25 वर्षांचा घोडा झालाय तरी अजून बापाकडे पैसे मागतोय, लाज वाटते?
सॉरी बाबा,
ही तुमची वाक्य आहेत.
माझी तुझ्या आहे ना.
सॉरी ना बाबा, हा तुमचा रोजचा पॅच ऐकून ऐकून ना आता पाठ झालाय. काल ऑडिशनला पण मी हाच केला, ते म्हणाले पॅच चांगलाय, तू घाण आहेस.
नाही बाळा, चुकीचं बोलले ते. तू घाण नाही, तू खूप घाण आहेस.
बाबा, it was not my day.
अरे करिअर सेट करताना ना काहीतरी आदर्श ठेव डोळ्यांसमोर. अगदीच नाही तर बापाचं उदाहरण घे. तुझ्या आईला विचार, काय हो, फक्त 50 रुपये. किती?
50 रुपये.
फक्त 50 रुपये घेऊन या शहरात आलो होतो आणि आज देवाच्या कृपेने
50 लाखाचं कर्ज आहे डोक्यावर.
मग.